बऱ्याच जणांना कोबीची भाजी आवडत नाही, तर अशांसाठीच आज आपण असा एक पदार्थ घालून कोबीची भाजी बनवली आहे. तर ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाववाटी चणा डाळ घ्यायची, त्यामध्ये भरपूर सारं पाणी घालून थोडंसं हाताने मिक्स करायचं. नंतर झाकण ठेवून इथे आपल्याला ही चणा डाळ 2 तासासाठी भिजवून घ्यायची आहे. चणा डाळ भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे 2 तास तरी भिजवायची. 2 तासानंतर बघू शकतायत इथे आपली छानपैकी अशी चणा डाळ भिजली आहे. हाताने जर आपण इथे तोडू ना तर ती मस्तपैकी अशी तुटल्या जाते. तर चणा डाळ भिजत होती तोपर्यंतच मी बाकीची साहित्याची तयारी केली. त्यामध्ये पाव किलो कोबी स्वच्छ असा धुवून नंतर अशा पद्धतीने चिरून घेतला. जास्तही बारीक चिरायची गरज नाही, थोडासा मोठा मोठा चिरला तरी चालेल. आता गॅसवरती कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालायचं. तेल हलकंसं असं गरम झालं की लगेचच 1 चमचा मोहरी घालून तडतडू देऊ. जर मोहरी नीट तडतडली नाही ना तर ज्यावेळेस आपण भाजी खाऊ त्यावेळेस ती दाताखाली अशी कचकच लागते. लगेचच ह्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की ह्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हळद घालायची. लगेचच चिरून घेतलेली पत्ताकोबी घालायची. ह्या भाजीमध्ये जरी आपण तिखट किंवा कोणतेही मसाले वापरणार नाही तरीसुद्धा मस्तपैकी आपली इथे तयार होते. लगेचच आता आपण ह्यामध्ये आधी जी भिजवून घेतलेली चणा डाळ होती त्यातलं पूर्णपणे पाणी निथळून ह्यामध्ये घालायची. पत्ताकोबी मुळातच उग्र अशी असते, तर पत्ताकोबीतला उग्रपणा कमी होण्यासाठी इथे मी एक स्पेशल असा पदार्थ घातला आहे, तो म्हणजे ताजा मटार. इथे मी पाववाटी ताजा मटार घातला आहे. लगेचच आता घातलेलं सगळं साहित्य 2 ते 3 मिनिटं परतवून घेऊ. चला तर 2 ते 3 मिनिटं चांगलं असं सगळं साहित्य परतवून घेतलं आहे. लगेचच चवीपुरतं मीठ घालायचं. 2 ते 3 मिनिटं आणखी परतायचं आणि झाकण ठेवून इथे आपल्याला वाफेवरतीच भाजी शिजवायची. ह्यामध्ये आपण एकही थेंब पाणी घालणार नाही, कारण की कोबीच्या भाजीमध्ये जर पाणी घातलं ना तर ती चवीला चांगली अशी लागत नाही. चला तर 10 ते 15 मिनिटांसाठी वाफेवरती ही भाजी शिजवून घेतली आहे. झाकण काढून तळापासून हलवायचं. नंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून इथे आपली साधी सिंपल कोबीची भाजी तयार झाली आहे. कोबी नको नको म्हणणारे सुद्धा अशा पद्धतीने केलेली भाजी नक्कीच आवडीने खातील. तर वाट कशाची बघतायत, आजच ट्राय करा. अशा पद्धतीने कधी भाजी केली आहे का ते सुद्धा कमेंट करून सांगा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.